तर केवढा पाण्याला जोर असतो. नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आता मी आलेले आहे मोड्यावर, म्हणजे आमच्या फार्म हाऊसवर. आणि फार्म हाऊसवर सर्वात मोठं आकर्षण काय आहे तर आमच्या फार्म हाऊसमधून पावसाळ्यामध्ये वाहणारा ओढा, ओहोळ म्हणू आपण. आणि हा जो ओढा आहे म्हणजे एकदम पाण्याचा मोठा प्रवाह आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे डोंगर आहे, तर तिथून ते पाणी वाहत येतं आणि शेतातून येतं असं वाहत. आणि त्यामुळे काय व्हायचं, पूर्ण ते आहे ना आमच्या जागेमध्ये घुसायचं ते पाणी आणि त्यामुळे खूप नुकसान व्हायचं, झाडं वगैरे वाहून जायची. तर माझ्या वडिलांनी स्वखर्चाने तो ओहोळ ओढा बांधलेला आहे. अतिशय मोठा असा तो पाण्याचा प्रवाह आहे. त्यामुळे काय झालं, सर्व जागेचं पण प्रोटेक्शन झालं आणि सर्वांनाच ते फायदेशीर ठरलं. तर हा जो ओहोळ आहे ना, खूप मज्जा वाटते खरंच. लहान मुलं तर खेळतात. आता आमच्याकडे लहान मुलगा एकच आहे, शुभम. तर चला पाहूया आपण ओहोळ आणि घेऊया मज्जा. चला माझ्यासोबत. तुम्ही पाहू शकता हाच तो ओहोळ आहे. केवढा मोठा पाण्याचा प्रवाह आहे. अश्विनी काय करते?
नारळ पडलेले ना ह्याच्यात.
नारळ पडलेले गोळा करते. अगं सावकाश.
हे सगळे जातील नाही तर काय पाण्यात
पाण्यातून वाहत जाणार ना ते. हे एवढे पडले का वरून?
पडले.
ऑटोमॅटिक पडले का वरून?
ते काय तिथे पण थोडे थोडे
अजून आहेत? अच्छा, हे वाऱ्यामध्ये पडलेत नारळ.
पडले ना हवा.
धर ना जरा, हे घे. मी जरा जाऊन भिजते ना.
मग ती छत्री ती घ्या ना आता.
हा, ती छत्री घेऊन येते मी.
ते इकडे पाण्यातून गेले.
ए, मी काय म्हणते, चप्पल राहू दे का पायात?
नको काढ.
थांब, मी जाऊ काय?
चप्पल राहून दे.
अरे चप्पल
हम्म
चप्पल राहू दे ना.
काढ.
हम्म.
अरे काढ, माझी पण अशी जाणार तुझी वाचवली तुला.
वाव,
अरे पाऊस आला रे!
पाऊस पडतोय, खूप छान वाटतंय.
अरे छत्री घे मेला.
शुभम वेडा आहे. इकडे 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 ये ना अश्विन, इकडे इकडे इकडे. बापरे, इथे बघा किती छान वाटतंय, मस्त ना. पाहू शकता तुम्ही. बापरे, हे बघ इथे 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 बघ, इथे बघ, इथे बघ, इथे इथे बघ, खाली कॅमेरा मार. एवढा म्हणजे त्याला फोर्स बघ एवढा आहे पाण्याला. बापरे, हे बघ पाय बघ.
पाय जातात पुढे.
मला इकडे म्हणजे असं ते भुशी डॅमचं आठवतं की हा एवढासा छोटासा हे आहे, म्हणजे पाण्याला केवढा जोर असतो. तुम्ही पाहू शकता माझा पाय कसा पुढे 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 होतोय. तर केवढा पाण्याला जोर असतो.
आणि एवढं पाण्याचा प्रवाह रोखून धरायचा त्याने प्रयत्न केला होता. सगळे कसे एकमेकांचा हात पकडून उभे होते. पण शेवटी निसर्गाचा हे आहे, म्हणजे निसर्ग कधी कधी रौद्र रूप पण धारण करतो ना, त्यामुळे आपण कुठल्याही ठिकाणी जाताना कसं काळजीपूर्वक केलं पाहिजे. आता मला कसं या प्रवाहाबद्दल लहानपणापासून माहिती आहे, म्हणजे कसं पाहिजे, त्यामुळे बिनधास्त आहे मी. तर तुम्ही पाहू शकता हा प्रवाह पुढे इथून इथे पुढेपर्यंत गेलाय.
इकडे खाली काढण्यात गेलाय गटारात.
हा, इथपर्यंत गेलाय.
हो हो हो.
पुढे येऊन आधी केवढा मोठा प्रवाह आहे बघ, धबधबा निर्माण झाला इथे. तिकडून तिकडून अश्विनी तिकडून घे, तिकडे बाहेर जा. बापरे, एवढा ना. आणि पाण्याला आवाज, हे पाणी बघ किती तिथून गेलंय. आणि हे पाणी पुढे समुद्राला जाऊन मिळतंय. काय वाटतंय का आंघोळ करावीशी? <laughs> आंघोळ करावीशी वाटतंय का याच्यामध्ये?
100 रुपये द्या आणि आंघोळ करा.
तू आंघोळ कर. इथे तर मी उभी राहिले ना खालीच जाईल. एवढा पाण्याला जोर आहे बघा, केवढा जोर आहे पाण्याला.
अरे
हे केवढा जोर आहे ना,
मग पूर्ण आहे.
बापरे
येतो आहे.
बापरे. आणि ते भुशी डॅमचं तर मोठं धरण होतं. हा एवढंसं पाणी आहे, याला एवढा जोर. मग डॅम म्हटल्यानंतर सगळ्या बाजूने पाणी येतं. बापरे, काय झालं असणार खरंच.
मी पान टाकतोय बघ किती गायब झालं नाही, चप्पल टाकतोय.
हा, मला आता याच्यात पाय पण ठेवायला भीती वाटतेय, कारण मला पाणी पुढे घेऊन जाईल. चला पुढे पुढे मजा करूया जी काय ती. पाण्याचा आवाज कमी झाला,
पावसाळ्यात या ओहोळमुळे पूर्ण बागेला शोभा येते.
बागेचा उभा आला.
व्हाळ म्हणतो आम्ही याला. खरंच अगदी स्वर्ग सुख मिळतं या ओहोळला पाहून. पण फक्त डोळ्यात साठवून घेत नाही आम्ही हा ओहोळ, तर या ओहोळ बरोबर आम्ही अगदी स्वच्छंदपणे खेळतो. मैत्री होते आमची ओहोळसोबत आणि असं वाटतं की या ओहोळने आम्हाला कधीच सोडून नाही जावं. अगदी 12 महिने आमच्या बागेतून त्याने अखंड वाहावं. पण काय करणार, फक्त 4 महिनेच वास्तव्य असतं याचं. इतकं छान नातं निर्माण झालंय ना या ओहोळसोबत की त्याच्या भेटीसाठी मी आवर्जून जात असते गावी.
इकडे इकडे इकडे. आता तिकडे तिकडे तिकडून तिकडून जा. शुभम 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 लवकर ये. बस बस बस. मजा केली तरी पण तुझं पोट नाही भरत आहे का?
शुभम चल, ए शुभम,
चल ना आता, चल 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 चल.
चल, हे काय आहे?
अरे अरे <laughs> Shubham, what are you doing? काय करतोय तो करतोय शुभम. ए शुभम, हा अंगात आलंय?
अंगात आलोय.
वार आलं या अंगात, वार आलं या शुभमच्या. चला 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 चला.
बघितलंच का मी काय केलं? सुपर.
काही म्हणा, हा खूप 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 धम्माल आली, मज्जा आली. आज मला वाटलंच नाही की मी मोठी आहे. लहान बनून मी शुभम बरोबर छान धम्माल मस्ती केली, खूप छान वाटलं. पावसात भिजले, भिजायचं होतं मला, शेवटी माझी इच्छा पूर्ण झाली. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला मला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलमध्ये नवीन असले चॅनल सबस्क्राईब करा.
थांबा, बॉय असाल तर लाईक करा, गर्ल असाल तरी पण लाईक आणि सबस्क्राईब करा, आणि बॉय असाल तरी पण लाईक आणि सबस्क्राईब करा.
हो, ओके, तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
आमच्या फॅन असाल तरी पण लाईक करा आणि सबस्क्राईब करा.